मराठ्यांनो एकजुटीनं तुम्ही झटून राहा, याशी एके दाखा ना. ह्या वेळेस आरक्षणात जायचा मराठाच राज्यात लाठूत नाही, ही शब्द आहे. फक्त तुम्ही 29 ऑगस्टला झटून राहा, सगळे तुटून सगळे मुंबई. मनोज जरांगे नाद नाही करायचं भाऊ, आणि आपल्या नाद लागायचं नाही. आणि सन्मानानेच घरांना सांगणार, इथं हट्ट पण नाही धरणार आम्ही. आणि आम्हाला खात्री आहे, सगळं बंद होणार. आऊ जाऊ विमानतळ सुद्धा बंद होणार, विमान सुद्धा नाही येणार. ही परिस्थिती होऊ नये, ही राज्य शांत राहावं. आणि 40 वर्ष तरी सरकारला डाग पुसून काढता येणार नाही, 40 वर्ष तरी असा डाग कुठला लागू नये. म्हणून आम्ही सावध करायलो, काय वाईट करायलो की बाबा 29 ऑगस्टच्या आत आमचं आरक्षण आम्हाला देऊन टाका. 30 जूनला अधिवेशन सुरू होत आहे, याच्यात हे निपटारा काढून टाका आमचा, मोकळ्या गुलाल घेऊन येतो. मी शांतच आहे ना, उपोषण करतोय म्हणजे शांत नाही का? आता तुम्ही काय बोलायला लागल्यावर मग मी ऐकून घेतो, माझ्यात मग मराठीचं रक्त खेळत आहे, मग मी लावत असतो घोडे. तुम्ही वाटा जाऊ नका, मी तुमच्या कोणाच्या वाटा गेलो का? दाखवा मला. एखाद्या मंत्र्याची मी स्वतःहून वाटा गेलो, आमदाराच्या तुम्ही वाटा गेलो, मी कसं काय सोडीन? म्हणजे तुम्ही बाप कोणाला मानायला पाहिजे? जातीला मोठं करते तुम्हाला जात. तुम्ही खानदार वंशावळ तुमची तुमची खास अस्सल अवलाद मराठीची. तुम्ही त्या गोरगरीब जातीला मोठं करायचं बोलायचं, त्यांच्याकडून बोलायचं सोडून दिलं आणि तुम्ही नेत्याकडून बोलणार, आणि मग तुम्ही मग रट्ट्याने खाणार किंवा शेणे खाणार, तर काय खाणार, काय खाणार तुम्ही? तुम्हाला कधीतरी माया फळून आली पाहिजे हो जातीची. कधीतरी करायचा शिकार आहे, क्षत्रिय धर्म आहे आपला. कधीतरी त्या जातीसाठी करायचं शिका. पक्षासाठी केलं, सत्तेसाठी केलं, आमदार होण्यासाठी केलं, मंत्री होण्यासाठी केलं, एकदा करा ना गोरगरीबा जातीला मोठं करायसाठी. मला आणि माझ्या समाजाला आडमुठं समजू नका. आम्ही तुम्हाला 2 वर्ष झालं संधी देतोय, आणि आता बी आजपासून 16 जून आहे, आजपासून तुम्हाला 29 ऑगस्टपर्यंत वेळ, 3 महिन्याचा. आणि मराठ्याला साक्षी ठेवून वेळ द्यायला लागलो. मी त्यांच्या लेकरा बाळासाठी झटतोय. मराठ्याच्या मराठ्या कुठं जात नाहीत, कामात गुंतलेले, येत नाहीत म्हणून काय तुम्ही त्याच्यावर ठरिता काय? का रोज लाख रुपये लाख लोक घेऊन हिंडू काय संग? मराठे ज्या ज्यावेळेस हाक देईल ना, ज्या दिवशी सरकार आमच्या मराठ्याचा अपमान करतं, मराठे आता एक राहिले नाही, आंदोलनात कुणी नाही, त्या दिवशी मराठे कुठे बाहेर निघतात. आमचा अपमान केला की मराठी दाखवतो तर आम्ही बी काय मग दरारा काय असतो. असंच केलं तर यांनी लोकसभेच्या नंतर म्हणले मराठेच मागं नाही राहिले. आम्ही आव्हान पुकारलं नारायणगडावर या, इतके मराठे आले की तिथून पुढे बोलतीच बंद पडली. आता पुन्हा चालू केले त्यांनी, लोकच राहिले नाही, लोकच राहिले नाही. मग आमच्या लोकांचा अपमान करतात, मग आमचे लोक उसळून बाहेर येत. तुम्ही आमचा अंत नाही काढू शकत. आणि मी बी बंद केलं ते आता. हे लोक जर म्हणले ना लोक नाही मागं राहिले, बोलव लोक, ते बंद केलं मी. त्यांना काय दाखायचे? हे बुंगरी सगळे दुनियाची ते भुसकून म्हणून जातात, लोक मागं नाही राहिले, आपण पळीतो लोकाला उगच उगं. मला पक्की खात्री आली, पक्की खात्री आहे ना समाजाची आली ना, बोलली घेते कोणीतरी नाव ठेवतं म्हणून काय बोलायची?
कशाला पळपळ करायची त्यांची, ते वेळेवर येतातच ना. आता 29 ऑगस्टला बघा मजा तुम्ही, हां तुम्ही 29 ऑगस्टला मजा बघा. 27 ऑगस्टला आम्ही इथून निघणार आहे आणि आमची शेवटची बैठक आहे आत्ता 29 जूनला, आत्ता राज्यव्यापी 29 जून म्हणजे आता येणाऱ्या रविवारी शेवटी बैठक ती आता शेवटची. त्याच्यानंतर 2 महिने बैठक नाही. आपण आपल्या गावात तयार आहे सुरू. हां, गावची वर्गणी आपलं पहिल्यासारखं, गाडीचं भाडं, जितक्या गाड्या जेवढी वर्गणी जमा होईल तेवढ्या गाड्या लावायच्या. गावकऱ्यांनी पोराला खायला द्यायचं 15-15, 20-20 दिवसाचं. आणि ह्यावेळेस आम्ही थोडी सिस्टम राबवली वेगळी, की ज्यांना मुंबईत यायचं त्याने 15-20 दिवसात तयारीने चालायचं, आणि ज्यांना यायचं नाही म्हणजे राजकारणी मराठी यांच्या गाड्या घरी राहतात, यांजवळ गाड्या ह्या घरी राहतात, शिक्षक, डॉक्टर, वकील, कर्मचारी वर्ग जेवढा आहे यांनी फक्त आम्हाला मुंबईला वाटा लावायला यायचं. ह्यावेळेस मराठ्यांची एकही गाडी गावात फिरता कामा नाही. ज्याला नाही न्यायचं तिकडं ते 2 दिवस सोडायला चल, फक्त आशीर्वाद द्यायला, फक्त मुंबई पोस्ट सोडायला चल, आशीर्वाद देऊन वापस मी आणतो. जिल्हाधिकारी आमच्या कलेक्टर साहेबाच्या माध्यमातून, SP साहेबाच्या माध्यमातून 15 दिवसापूर्वीच आम्ही मुख्यमंत्र्यांना यांच्यामार्फत निवेदन पाठवलं. आम्ही तिथं जाऊ शकत नाही, कारण आम्हाला जायला इतक्या लांब कवा जावा आणि कवा यावा. कलेक्टर महोदयाच्या माध्यमातून पाठवलं आहे. आम्ही त्यांना सगळे ग्राउंड मागितले, आझाद मैदान मागितलं आहे, छत्रपती शिवाजी महाराज पार्क मागितलं आहे, BKC मैदान मागितलं आहे, तुमच्या आसपास जेवढे मैदान आहे ते सगळे आम्ही त्यांना मागितलेले. ते द्यायचं नाही ते त्यांचा प्रश्न. हां, आम्ही जाणार, मी जाणार आहे म्हणा, पण आम्ही काय लोकशाही तर वागायचं नाही का? मुंबई आमची नाही का? मुंबई आमची नाही, तुमची एकट्याची का? कसलं असलं भाषा कशी काय जमन सरकारची? सगळ्या दुनियाला तर आम्हाला येऊ द्यायचं नाही म्हणजे आम्ही हक्क मागायचा नाही, लोकशाही मार्गाने शांततेत उपोषण नाही करायचं आम्ही येऊ. मुंबईतले लोक आमचे नाहीत, आमच्याकडून मुंबईतल्या लोकांना त्रास होईना असं एकही पाऊल आम्ही मागच्या वेळेस उचललेलं नाही, आणि मुंबईवाल्याला आमचा विश्वास पटलेला आहे. हां, हे ताकदी नाही येत, हां, पण कोणाला इजा पोहोचत नाही. सरकारची इच्छा असू शकते की प्रामाणिक लोक त्यांना परवडत नाहीत, तर मग असे डाव टाकायचे. आता ज्यावेळेस बच्चू भाऊ असं बोलतात त्याचा अर्थ काहीतरी असू शकतं, पण माझं आव्हान आहे शेतकऱ्यांना, ज्यावेळेस तुमच्यासाठी कोणी झटणार असतो ना, बघायची भूमिका नाही घ्यायची, लक्षात ठेवा. हो, कारण झटणारे लढणारे मिळत नाहीत बरं का शेतकरी बांधवांनो. तुमच्यासाठी झटतोय माणूस, सरकार बदनाम करतोय म्हणून सरकारच्या बदनामीवर तुम्ही विश्वास ठेवून त्या माणसाला वाऱ्यावर नाही सोडायचं. ताकदीनं शेतकऱ्यांना रस्त्यावर उभं राहायचं. दुसरा आश्रय आपल्याकडं, सरकारकडं आश्रय आहे, दाब दडप करून दाबायचं, तर जनतेकडं आश्रय, आपण रस्त्यावर येऊन प्रतिकार करायचा. झुकतं सरकार. मी आंदोलन करतो त्यावेळेस मला बदनाम करायचा प्रयत्न केला जातो, माझ्या आसपासचे बदनाम केले जाते, खोटे व्हिडिओ बनव, काय बनव, असं कुटाने कर, बदनाम कर, आणि खोट्या केसेसमध्ये गुतेव, माझ्या जवळच्या आसपासचे लोक गुतेव, कारण माझ्यावर दबाव येऊन मी ते आंदोलन थांबविलं पाहिजे. ज्यावेळेस असा प्रयोग सरकार करतं ना, त्यावेळेस मराठ्यांनी एक जीवान आपला माणसाच्या पाठीशी उभा राहायला पाहिजे. कोणाचाच विचार न करता, कोणाच्या आदेशाची वाट नाही बघायची, कोण आपल्याला फोन करून सांगत रस्त्यावर उतरा, अजिबात नाही. आपल्यासाठी झटणाऱ्या लढणाऱ्या माणसाला त्रास सरकार द्यायला लागलं की एका क्षणात मराठ्यांनी रस्त्यावर यायचं.
त्यावेळेस सरकार असं घामच फुटतो त्यांना. घरात बसून बघायची भूमिका नाही घ्यायची, कोणाच्या व्हिडिओवर विश्वास नाही ठेवायचा, कोणाच्या रेकॉर्डिंगवर विश्वास नाही ठेवायचा. त्यांचं कामच असतं बदनाम करणं. मग का तुम्ही विश्वास ठेवणार? मग का तुम्ही नेमक्या सरकारचे का आमचे? म्हणजे तुम्हाला इतके जीव जाळणारे, इतकं रात्रंदिवस आंदोलन करणारे लोक पुन्हा भेटणार नाहीत. मग म्हणून मराठा समाजाला सुद्धा माझं आव्हान आहे, ज्या ज्यावेळेस आमच्यावर सुद्धा असं संकट येतं ना त्यावेळेस मराठ्यांनी एकजुटीनं उभं राहायला पाहिजे. ते बदनाम कशासाठी करतात आम्हाला? आम्ही त्यांना मॅनेज होत नाहीत, फुटत नाहीत, आमची निष्ठा तुमच्या पायावर आहे मराठ्यांच्या, म्हणून बदनाम करते. मग आम्हाला एकदा नाराज करायचं ना, आम्ही एकदा बाजूला गेलो की तुम्हाला मग कोण बस झालं ते मोकळे, त्यांना हेच करायचं असतं, म्हणून हटून देऊ नका.
पण तुम्ही आता
मग त्यालाच तर यशवंतराव चव्हाण साहेबांचा पुरोगामी महाराष्ट्र म्हणलं जातं. ज्या नेत्याला ती समज आहे, जे नेता खरंच स्वतःला या महाराष्ट्राचा नेतृत्व करणारा प्रतिनिधी समजतो, त्यावेळेस त्याच्या अंगात सुद्धा यशवंतराव चव्हाण साहेबाचे विचाराचं रक्त त्याच्या अंगात खेळलं पाहिजे. आपल्या राज्यात आपला शत्रू जरी असला, शत्रू म्हणजे वैचारिक विचाराचा, सरकार जरी आपलं असलं, आपल्याला जरी विरोध करत असला तरी निष्ठेनं करणारा कोणीतरी एक मायका लाल हाई या राज्यात. आणि सरकारला, मुख्यमंत्र्याला गर्व वाटला पाहिजे, त्यांनी मिशा पिळायला पाहिजे की निष्ठावान आहे, करतोय मला विरोध पण निष्ठावान मराठ्याची एक आहे आणि तो निष्ठेनं मॅनेज न होता काम करतोय, करू द्या मला काय विरोध करायचा ती, पण त्याला स्वाभिमान गर्व वाटला पाहिजे. असा सुद्धा मुख्यमंत्री या पृथ्वीतलावर पैदा झाला पाहिजे. आणि हे विचार असले पाहिजेत त्यांच्यात. काय नुसतं विरोधच करणं, विरोधात गेला की गुतीव नाही, तो ऐकलं की लागतंय मित्राच्या मागं, मराठा आंदोलकाच्या मागं, कर तडीपार, कर की टाक जेलमध्ये, टाक महिला तडीपार, त्या वाघोलीच्या यवतमाळच्या महिला तडीपार केल्या. तुमच्या आयाबद्दल, तुमच्या कुटुंबाबद्दल एक शब्द बोललो तुम्हाला एक राग येतो. आमच्या डोळ्या देखता रक्ताच्या थारोळ्यात आमच्या आया पडल्या होत्या, आम्हाला किती वाईट वाटत असेल, किती वाईट वाटत असेल, आमच्या किती जीव तळतळत असेल. आणि मी आम्ही कोणासाठी भांडतो? गरिबाचे लेकर अधिकारी व्हावेत मराठ्यांचे. मग कसं काय मराठी रुसते रे माया, कसं काय रुसते? काय वाईट केलंय? त्यांच्या पोरगं मोठं व्हावं, त्यांना आरक्षण मिळावं, त्यांना उच्च शिक्षण मिळावं, त्यांच्या पोराला पोरीला नोकरी मिळावं, त्यांना राज्याच्या केंद्राच्या योजना मिळावं, त्यांना केंद्राच्या सिंचनाच्या कृषीच्या योजना कुणबी प्रमाणपत्रातून मिळतात, त्यांना घरकुलं मिळावं, पंचायत समिती जिल्हा परिषदच्या त्यांना योजना मिळावं. हे सगळं मिळवण्यासाठी धडपड मी मारतो. लेकरू तुमचं इन करून येणारे, लाख रुपये पगार कमिणारे, तुमची पोरगी आई शहरात राहणारे, मी तिळतिळ जीव जाळतो, तुमच्या लेकरासाठी झटतो, आणि तुम्ही माझ्या मागं न राहणार तर कोणाच्या मागं राहणार? जीव आरक्षण देत नाही त्याच्या मागं. ही कोणची नवीन रूढ आहे मराठ्यात? हे रूढ पडता कामा नये. आपल्यासाठी जो झटतो त्याच्यासाठी जीवाची बाजी लावून मराठ्यांनी सुद्धा लढायचं. आणि मी आहे ना जिंदाबाद, तुम्ही टेन्शन घेऊ नका. मुंबई सोडित नाही मी आता, होऊन दे काय व्हायचं. मनोज जरांगे पाटील शांत राहून शांततेत गेम.
मनोज जरांगे नाद नाही करायचं भाऊ, आणि आपल्या नाद लागायचं नाही. मुख्यमंत्री, सरकार, दोन्ही उपमुख्यमंत्र्याला बी सांगतो, हा पस्तावताल पस्तावताल. हा तुम्हाला सांगतो, माया नादी लागू नका. मी माझा जीव आणि निष्ठा समाजाच्या पायावर ठेवले, मग मरायला भेट नाही आणि जेलात सडायला बी भेट नाही. आणि तुम्ही मा जेलात न्यायचं स्वप्न बघायचं बंद करा. हा तुम्ही बंद करा ते. कारण सांगतो, मराठे जेल फोडून तुमच्या घरात घुसते. हा कारण मी पोरग म्हणून त्यांना निष्ठावान लागलोय आणि मायबाप म्हणून ते बी मराठे, 6 कोटी मराठे मला बी निष्ठावान लागले. ते मला झालेलं दुःख सहन करू शकत नाही. हो, ते कोणत्याही थराला जाऊ शकते हे लक्षात ठेवा. आणि मराठ्यांना एक महत्त्वाचं IBN लोकमतच्या माध्यमातून सांगतो, तयारीला लागा. आदिशन फदिशन ती वाट बघू नका तसली. तयारीला लागा. गावात वर्गणी सुरू, गावागावातल्या गाड्या लावायला सुरू, सगळ्यांनी मुंबईकडे तयारी लागायची. यावेळेस पाऊस असणार आहे, पालं फालं सगळे घ्यायचे, जे जागा मिळेल ते टाकला की झोपला. हा नसतं आपण आपल्या ट्रॅक्टरात जिपात त्याच्यात तयारी करा, ढिले पडू नका. गावकऱ्यांनी कच्चून खायला द्या त्यांना. आणि ज्यांना यायचं नाही मुंबईला ते विशेष लक्षात ठेवा, त्यांनी फक्त 2 दिवस आम्हाला मुंबईला वाटा लावायला. ज्यांना यायचं नाही ना, कर्मचारी वर्गांच्या गाड्या घरी राहतात, आपण आपल्या गाड्या सुरू करा, फक्त मुंबईपर्यंत वाटा लावायला. शेतकरी माता माऊल्यांनी फक्त मुंबईपर्यंत वाटा लावायला आणि तुम्ही सगळे माघारी या, मी येताना आरक्षण घेऊन येतो. ह्यावेळेस शब्द आहे, आपण त्यांना वेळ दिला, आपल्याला लहान मोठं म्हणून नाही म्हणून. आता मुंबई सोडत नाही, फक्त तुम्ही झटून राहा. मराठ्यांनो एकजुटीनं तुम्ही झटून राहा. याशी एके दाखा ना, ह्या वेळेस आरक्षणात जायचा मराठाच राज्यातला ठूत नाही, ही शब्द आहे. फक्त तुम्ही 29 ऑगस्टला झटून राहा, सगळे तुटून सगळे मुंबई.